असा कसा देत नाही? असा कसा देत नाही? कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. ज्येष्ठ भारत, ज्येष्ठ भारत.
बॉश कंपनीचे प्रभाकर धाकटा आपल्याला मार्गदर्शन करणार आहे, तरी आपण
आज या ठिकाणी EPS-95 समितीच्या वतीने ऑफिस समोर आपलं या ठिकाणी आंदोलन आहे आणि आंदोलनाच्या निमित्तानं हे सर्व पेन्शनधारक या ठिकाणी जमलेले आहेत. मित्रो, गेली 8-9 वर्षापासून आपला हा संघर्ष चालू आहे. 1995 साली EPS-95 ही पेन्शन योजना या ठिकाणी सुरू झाली. सुरू झाल्यानंतर 95 पासून काही लोक 10 वर्षात रिटायर झाले, काही लोक 11 वर्षात झाले, काही लोक 12 वर्षामध्ये रिटायर झाले. रिटायर झाल्यानंतर जी काही पेन्शन आज या ठिकाणी त्या पेन्शन धारकांना मिळते, कोणाला 1000 रुपये मिळते, कोणाला 1500 रुपये मिळते, कोणाला 2000 रुपये मिळते. तर अशा या महागाईच्या परिस्थितीमध्ये कुटुंबामध्ये जो पेन्शनधारक आहे त्याची फार मोठी हेळसांड या ठिकाणी आपल्याला होताना दिसत आहे. या ठिकाणी जेव्हा ही पेन्शन स्कीम या ठिकाणी चालू झाली आणि ही पेन्शन स्कीम चालू झाल्यानंतर आपला जो बेसिक होता, आपला जो मूळ पगार होता, या मूळ पगाराच्या 8.33 इतकी रक्कम या ठिकाणी त्यांच्या या ठिकाणी वर्ग होत होती. आणि वर्ग झाल्यानंतर त्या काळामध्ये अनेकांनी या पेन्शन स्कीम मध्ये या ठिकाणी भाग घेतला. आणि आज काय परिस्थिती आहे? आज आपली EPS-95 ही योजना आहे, जो ऑर्गनायझेशन आहे, या ऑर्गनायझेशनकडे आपल्याला या ठिकाणी पेन्शन देऊन 50,000 कोटी इतका निधी आजच्या दिवसाला या ठिकाणी शिल्लक आहे. आपण काय मागतोय? आमचा जो निधी आहे त्या निधीतूनच आम्हाला पेन्शन वाढ द्या. आम्ही याच्या पलीकडे आपण काहीच मागत नाही त्यांच्याकडे. आपण बघितलं काल लोकसभेमध्ये खासदारांना किती पेन्शन वाढली, किती पगार वाढले, आज काय परिस्थिती आहे, म्हणजे ह्या गोष्टी काही या ठिकाणी सांगायला नको आहे. परंतु आम्ही आमचेच पैसे या ठिकाणी मागतोय. पण दुर्दैव याच्याकडे कुठलाही लक्ष द्यायला या ठिकाणी वेळ नाही. याचं कारण असं, आपण बघतोय की 14 सालानंतर खऱ्या अर्थाने लढाई सुरू झाली.
त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचं सरकार येईल अशा आशेने त्यावेळेस त्या ठिकाणी जावडेकर आणि नितीन गडकरी या सारख्या मोठ्या नेत्यांनी आपल्याला या ठिकाणी आम्ही पेन्शन वाढ देऊ, आम्हाला तुम्ही मतदान करा, आपण सगळेजण त्यांच्या पाठीमागे उभं राहिलो. त्यांचं सरकार आलं, 10 वर्षे झाली, आपल्याला या ठिकाणी पेन्शन वाढ होत नाही. आणि मग आपण मला एकच विनंती करायची या ठिकाणी, या युट्यूबवर ज्या काही बातम्या येतात त्या बातम्या असतात की 7,500 रुपये वाढली, 9,000 रुपये वाढली. कृपया मला सगळ्यांना विनंती आहे की अशा फेक बातम्या, अशा खोट्या बातम्या युट्यूबवर येऊन देऊ नका. याचं कारण आहे आपलं आता वय झालेलं आहे, कोणाचं 70 वर्ष, कोणाचं 65 वर्ष, कोणाचं 75 वर्ष. आपण याच्यामध्ये इतकं इन्व्हॉल्व झालेलं आहे की आपण सगळे एकमेकाला विचारतो की आपली पेन्शन किती वाढली. पेन्शन वाढलेली नाही. माझी एकच विनंती या ठिकाणी आज या खोट्या या पेन्शन योजनेच्या बातम्या आहेत या कृपया या ठिकाणी आपण जरी आल्या तर त्यावर या ठिकाणी विश्वास ठेवायचा घेऊ नये. याचं कारणच असं आहे की पेन्शन वाढ कोणाच्या हातात आहे? पेन्शन वाढ नरेंद्र मोदीच्या हातात आहे. पेन्शन वाढ कोणाच्या हातात आहे? कामगार मंत्र्याच्या हातात आहे आणि त्या ठिकाणी आपले अर्थमंत्र्याच्या हातात आहे. हे जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत आपली पेन्शन या ठिकाणी वाढणार नाही. आणि म्हणून माझं असं मत आहे की तुमचे पैसे आम्हाला नको आहे. ज्या प्रकारे या ठिकाणी त्यांनी 2013 साली भगतसिंग कोशयारी नावाचा जो आपला राज्यपाल होता, ते तेव्हा खासदार होते, त्याच्या नेतृत्वाखाली त्यांनी या ठिकाणी या सरकारने या पेन्शनच्या बाबत एक कमिटी नेमली आणि कमिटीने रिपोर्ट दिला की कमीत कमी 3,000 रुपये आणि त्यावर महागाई भत्ता अशा प्रकारे यांनी त्या ठिकाणी पेन्शन या कामगारांना या ठिकाणी दिली पाहिजे. म्हणजे 3,000 रुपये प्लस 1,001 रुपये आपल्याला महागाई भत्ता तरी 4-4.5 हजारापर्यंत आपल्याला पेन्शन त्या आयोगाच्या माध्यमातून जर आयोग लागू केला असता तर एवढी पेन्शन आपल्याला या ठिकाणी आता चालू झाली आहे. पण त्यावेळेस त्यांनी काय केलं का परत उपसमिती नेमली आणि ती उपसमिती नेमल्यानंतर त्यांनी काय सुचवलं, जे 500 रुपये ज्यांना पेन्शन होत त्यांची 1,000 रुपये केली, म्हणजे मिनिमम पेन्शन वाढवली आणि मॅक्झिमम पेन्शन त्यांनी त्या ठिकाणी वाढवलेली आहे. एवढंही करू नये त्या ठिकाणी 1,000, 500, 600 वाल्यांना 1,000 रुपये केले, आमचं काहीच मत नाही, चांगली गोष्ट आहे. परंतु या ठिकाणी सर्वांना कमीत कमी 3,000 आणि महागाई भत्ता ही पेन्शन जर लागू केली असती, एवढा निधी आपल्या पेन्शन 1985 आपल्या 75 स्कीमच्या माध्यमातून एवढा निधी आजही या ठिकाणी शिल्लक आहे. आपल्याला या ठिकाणी 4-4.5 हजार रुपये पेन्शन लागू इतके पैसे पेन्शन योजनेकडे आहे. तर आपल्याला या ठिकाणी मला असं वाटत नाही, हे जे सरकार आहे, मागचंही सरकार असेल काँग्रेसचं, आताचंही सरकार असेल, कुठलंही सरकार कामगारांना फुकट काहीच देत नाही.
कामगारांनी आतापर्यंत म्हणजे स्वातंत्र्यानंतर आपल्याला कामगारांना जे काही मिळालेले आहे, ते आपल्याला सगळ्यांना लढून मिळालेले आहे. मग त्या ठिकाणी बोनस असेल, मग त्या ठिकाणी ग्रॅज्युटी असेल, मग त्या ठिकाणी पगारवाढ असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला लढाई करूनच मिळालेल्या आहेत. फुकट आपल्याला काहीच मिळत नाही. या देशातलं श्रमजीवी लोकांचं फार मोठं दुःख आहे. आणि मग या ठिकाणी आपल्याला जरी आपली पेन्शन वाढवायची असेल तर आपली लढाई आपल्याला या ठिकाणी चालू ठेवावी लागेल, संघर्ष आपला करावा लागेल. योगायोग असा की आपले पेन्शन धारकाची या ठिकाणी संख्या वाढते. या ठिकाणी 82 लाख लोक आता पेन्शन धारक झालेले, म्हणजे आपली ताकद वाढते आता. आणि मग आपली वाढती ताकद अशाच प्रकारे जे कोणी आपले जवळचे मित्र असतील त्यांना सुद्धा याच्यामध्ये इन्व्हॉल्व करा. आणि ही पेन्शन वाढ आपण या ठिकाणी अशोकरावजी जे आहेत आपले रावत यांच्या नेतृत्वाखाली देशभरती संघर्ष समिती काम करते, यांच्या पाठीमागे उभं राहून आपण आपल्या हक्काची पेन्शन आमच्या आपल्या पैशावर, पैशामध्ये आपले पैसे जे जमा आहेत ते पैसे आपल्याला या ठिकाणी मिळाले पाहिजे. अशा प्रकारे आपण आपली लढाई चालू ठेवू आणि आपल्याला वाढीव पेन्शन या ठिकाणी मिळवू, अशा प्रकारच्या आपल्या सर्वांच्या वतीने मी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.